गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
लाडकी बहीण योजनेतील एकही बहीण लाभापासून वंचित राहणार नाही, याची खात्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यावर योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित दहा लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. यामुळे एकही बहीणला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवली जाणार नाही, याची ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिलांना सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.